ओ नो, तेल. सरक, सरक, आरू, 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 आरू. हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या या ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की काही ना काही स्पेशल असतं. तर आजचं स्पेशल, <laughs> राईट राईट, आजचं स्पेशल आहे ही शाल आणि मी आणि निवांत झोप. तर भेटू नंतर, बाय. झोपले होते गाईस, आत्ता उठवले, ते पण आजीनं उठवलं मला. आजी मस्त आली गप्पा मारायला, बाई बाई करत टाकली ना माझी झोप मोडून आणि आता हसून राहिली.
एवढीच मोठाली गे रेखा.
वाव, खूप सुंदर आणले आई तू कप.
हो, तुला आवडते ना?
बघू.
घे घे हा.
चहा कॉफी तू.
तेवढं तेवढं जेव्हा माहिती का?
मस्त कप आले, पण खरं सांग
बापा.
का गिफ्ट आलं?
गिफ्ट.
Sunday special मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत ये चलो, सिस्टीम फाड देंगे.
नूडल्स. चलो ये.
आता आई चहा बनवत आहे. कोणासाठी ग?
तुझ्या बापासाठी.
आपल्या बापाला इतक्या लवकर?
तर जायचंय ना लग्नाला पुढं.
बरं बरं. आता हे सगळं तयार आहे. राडा देखो हमारा राडा.
राम राम भाई.
तर इथं आमचं पाणी उकळलेलं आहे आणि त्यामध्ये जाणार आहेत हे नूडल्स. तर आमचे नाना चालले लग्नाला सजून सवरून.
बाय करा ना. बाय करा ना.
मी म्हणलं मंचुरियन.
म्हणला आता. ओ नो, तेल. सरक, सरक, आरू, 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 आरू. ये देखो देखो गाइस, हमारा नूडल्स तयार है. आम्ही खातो आता नूडल्स. बावडे आवडले नूडल्स?
एक नंबर.
ओके.
लग्नाला.
कोणासोबत?
रुद्र.
अरे बापरे, काय भारी ड्रेस घातला रे तू तर. नाव चाय टाइम, चाय वाय पियेंगे गाइस. बिस्कुट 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 भी खाएंगे.
रुद्र.
तर आता हे सर्वजण चालले आहे लग्नाला
बाय.
आणि मी एकटीच आहे घरी.
भाग्यलक्ष्मीला.
चला मग बाय. चाललो आम्ही, निघालो.
बाय.
गेले सर्व फायनली आणि मी बघते आता मूव्ही. आता ना मी छान मूव्ही लावते आणि मस्तपैकी मूव्ही बघत बसते आणि जेवण जेवण ऑनलाईन मागवते. आणि माझा ब्लॉग आवडला ना तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब पण करा आणि या मराठी ताईला support करा. Thank you.